बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक धक्कादायक बातमी आहे. खरं तर सेल्फी पुन्हा एकदा 4 जणांच्या जीवावरती बेतलेला आहे, कारण वर्ध्यातील महाकाळी धरणामध्ये 4 जण बुडालेले आहेत. फोटो काढण्याच्या नादात हा सगळा दुर्दैवी अपघात झाल्याची माहिती मिळते. पराग ढोबळे आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. पराग, कधीची आहे ही घटना आणि काय तपशील मिळतात?
नक्कीच ही दुर्दैवी अशी घटना आहे, थोड्या वेळापूर्वी झाली असल्याचं पोलिसांकडून माहिती मिळते आहे. 7 ते 8 जण तिथे पर्यटन स्थळ आहे, महाकाली देवीचं मंदिर आहे, त्यामुळे तिथे अनेक वर्षांपासून ते धरण सुद्धा बनलेलं आहे. पर्यटकांची मोठी गर्दी या काळात तिथे असते, सुट्टीच्या दिवशी अशी गर्दी असते. तिथे हे 7 ते 8 मित्र मैत्रिणी फिरायला गेले असल्याची माहिती सध्या मिळते आहे. त्यात 4 जण हे पाण्यात होते आणि ते पाण्यात फोटो काढताना ही घटना घडली असल्याचं समजते. त्यातली एक मुलगी सुरुवातीला ही पाण्यात पडली, त्याच्या मागे 3 जण पाण्यात पडले, त्यात 3 मुली आणि एक मुलगा असा चौघांचा समावेश आहे.
बरं.
यातील एक मुलगा हा पुलगावचा असल्याचं समजतंय. पोलीस सध्या तिथे शोध मोहीम सुरू केलेली आहे. पर्यटन स्थळ जरी असलं तिथे मोठ्या प्रमाणात गर्दी असतात, मात्र हे जे दृश्यांमधून आपण जे पाहू शकतो की ते अत्यंत खाली आहे, म्हणजे वरती जो भाग आहे तो फिरण्याचा असतो आणि हा जो आहे गोट्यांमध्ये जो दिसतोय परिसर तो खालचा भाग आहे. इतक्या खाली हे गेले आणि कोणाचंही लक्ष गेलं नाही, हाही मोठा तिथे चिंतेचा विषय आहे.
हो, निश्चित,
अशा प्रकारे ही दुर्दैवी घटना घडून 4 जणांचा शोध घेणं सध्या पोलिसांकडून सुरू आहे. पोलीस प्रशासन तिथं पोहोचलेलं आहे. खरांगणा पोलीस स्टेशनच्या ठाणेदाराकडून सध्या ही माहिती मिळते आहे की फोटो काढताना हा प्रकार घडला असावा असं बोललं जात आहे.
नक्कीच, निश्चित. पराग, तुझ्याकडून वेळोवेळी अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.